तंबाखू, जर्दा, खरा तसेच बिडी, सिगारेट इत्यादी, हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्न करीन. माझ्या आधिपत्याखाली आणि जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था, माझे महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. ई सिगारेटला नकार, सदृढ आरोग्याचा स्वीकार हाच संकल्प करेन. जय हिंद.